सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि आजच्या या जागतिक दिनानिमित्ताने आपल्या व्यासपीठावर आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय सुनीलजी भुसारा साहेब तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आणि पालघर जिल्हा परिषदचे जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय प्रकाशजी निकम साहेब तसेच आपल्या जव्हार संस्थानाचे महाराजे महेंद्र सिंग मुकणे साहेब तसेच ले असे राष्ट्रीय सदस्य माननीय हरिश्चंद्र भोये सर सर्वांची नावं घेत नाही सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या समारोपीय कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व माझे आदिवासी बहिणी आणि भावानो खरोखरच आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप खूप आनंदाचा आहे तसा दुखाचा सुद्धा आहे कारण आजच्या दिवशीच आप दिलेले आहे त्यामुळे जसा आनंदाचा आहे तसा दुखाचा परंतु हा साजरा केला सरा सांगितलं की फक्त चौतीस जणांनी साजरा झाला आज आपण बघता बघता या दहा वर्षांमध्ये जी संख्या जमा झालेली आहे ही खूप लाखोच्या संख्येने आज उपस्थित आपण सर्वजण आहोत आणि एवढी संख्या उपस्थित असूनही कुठे

ज्या ज्या आदिवासी क्रांतिकारकाने आपल्या जीवाची आहुती दिली अशा सर्व क्रांतिकारकांना मी माझा कोटी कोटी प्रणाम देते आणि थांबते धन्यवाद जय जय महाराष्ट्र धन्यवाद मॅडम